Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बच्चू कडूंच्या समर्थकांचे धरणात जलसमाधी आंदोलन, तर काहींनी केले तहसील समोर मुंडण. बाभुळगाव प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू चार दिवसापासून शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांच्या या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून बाभुळगाव तालुका प्रहार पक्षाचे कार्यकर्ते, समर्थक, शेतकरी, दिव्यांग बांधव यांनी बारा जून रोजी सकाळी अकरा वाजता बेंबळा धरणात उतरून आठ समर्थकांनी जलसमाधी आंदोलन केले, तर चार समर्थकांनी तहसील कार्यालयात मुंडन आंदोलन केले. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला सर्व स्तरावरून मोठा पाठिंबा मिळत आहे. बाभुळगाव येथे आंदोलकांनी दिव्यांग व विधवा महिलांना दरमहा सहा हजार रुपये सन्मान निधी मिळावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व हमीभावावर वीस टक्के अनुदान मिळावे, पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे मनरेगाद्वारे घेण्यात यावे, मच्छीमार व मेंढपाळ यांच्याकरिता स्वतंत्र धोरण राबवून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे, निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे, मनरेगाची मजुरी तीनशे बारा रुपये वरून पाचशे रुपये करण्यात यावी, युवकांच्या हाताला काम नाही तर सन्मानजनक दाम द्यावे, तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात इत्यादी मागण्या केल्या. पोलीस व धरणाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलकांना पाण्यातून बाहेर काढले. यावेळी तालुक्यातील प्रहार पक्षाचे श्रीकांत घोंगडे, गणेश पुणे, विजय बनसोड, सचिन इंगोले, हरिदास भुराणे, संदीप तिवाडे, समर घोंगडे, होनाजी रुईकर, खुशाल पिंपळकर, सयोग आडे, अतुल हस्तापुरे, स्वप्नील वानखेडे, दीपक राठी, आशिष कांतोडे, निरंजन शेंडे, अक्षय लोहटे, ज्ञानेश्वर डबले, मनोज राजूरकर, प्रमोद कातरकर, सारंग गुजर, गजानन वासे, सुधाकर दातार यांचेसह अनेक शेतकरी, शेतमजूर व दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.